उलट आहे, जे कोणी काही मागणार नाही, हे का नाही बाबा? आता आमचे बाबा कुठंच काही म्हणत नाही, हे का नाही? परंतु तुम्ही सुद्धा हुशार तसे बाबाला काहीच देणार नाही. <laughs> नाही, खरं सांगतो बरं का, एक साधू पुरुषाची गोष्ट सांगतो, आमच्यासारख्याच काही नाही, मी बी मागत नाही, पण मग एक उदाहरण सांगतो की पारख आपण केली पाहिजे की खरोखर जिथे परमार्थ आहे तिथे आपण दिलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी दारू पिणारे, अहो मला सांगा, आजपर्यंत तुम्ही किती इकडं तिकडं खर्च करता का नाही व्यर्थचा? मग तो व्यर्थ खर्च केल्यापेक्षा आपल्या सप्त्यासाठी खर्च करा. अहो इतरत्र जे दारू पिणारे त्यांनी दारूच्या तिकडे अड्ड्यावर पैसे घातल्यापेक्षा सप्त्यात घाला ना. काय सप्त्यात पैसे घातले तर ते वाया जातील का? अहो अन्नदान करा, त्या ठिकाणी जे काही खर्च असेल त्याच्यासाठी सहकार्य करा की जेणेकरून तुमच्या दानाला सात्विकता प्राप्त होईल, हे का नाही? आणि म्हणून त्या ठिकाणी दान देत असताना या तीन गोष्टीचा विचार करावा, हे का? आता एवढा वेळ आपल्याला हे का नाही, वेळ संपत आलेला आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा हेची दान देगा देवा, देवा तुम्ही आम्हाला दान द्या, परंतु काय द्या, हेच दान द्या. म्हटले काय? तुझा विसर न व्हावा, की आमच्या आयुष्यामध्ये आमच्या जीवनामध्ये तुझं विस्मरण त्या ठिकाणी आम्हाला कधी होऊ नये. पहा, श्रीमद भागवत नारद महर्षींनी आपल्या नारद भक्ती सूत्रामध्ये असं म्हटले की गोपिकांची अवस्था लिहित असताना नारद महर्षी लिहितात की गोपिका अशा होत्या की त्यांना भगवान श्रीकृष्णाचा काही क्षणाचा जरी विरह झाला तद तद विस्मरणे परम व्याकुलता, की त्यांच्या काही क्षणाच्या विरहामध्ये त्या व्याकुळ व्हायच्या, व्याकुळ व्हायच्या. आणि तुम्ही एकदा सप्ताह झाला की पुढच्या 12 महिन्याला सप्ताह तुम्हाला आठवतो. अरे बाबा हो, त्या ठिकाणी सप्ताह करण्यासाठी कोणतंही निमित्त लागत, अरे एरवी त्या ठिकाणी निमित्तानं तुम्ही करता. आता हे आपल्या संतांनी घालून दिलेलं निमित्त आहे, परंतु देवाचं नाव घेण्यासाठी कोणतं निमित्त लागतं का? नाही. अहो तुकोबाराय होते, घरून सकाळी स्नान झाले की कधी भंडारा डोंगरावर जायचे, कधी भामचंद्रावर जायचे, हे का नाही? म्हणजे सांगायचं तात्पर्य की नामस्मरणासाठी तुम्हाला काही काळ वेळाची गरज नाही. आणि म्हणून एवढाच अभ्यास झाला पाहिजे की आपल्याला आपल्या शरीराला अभ्यास झाला पाहिजे. काय पहा तुम्ही, की साधू संतांनी आपलं आयुष्य त्याच्यासाठी वेचलं आणि संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी परमार्थ करण्यामध्ये घालवलं. चोखोबारायांचं उदाहरण घ्या की चोखोबारायांच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपल्या सर्वांना प्रसंग माहिती की आता सर्वत्र त्या ठिकाणी लोक मेलेले आहेत, तर चोखोबारायांच्या कोणत्या हड्ड्या आहेत हेही त्या ठिकाणी ओळखायला येत नव्हतं. काय तर नामदेवरायाला भगवंताने सांगितलं, अरे नामा, अरे म्हटले ज्या हड्डीमधून विठ्ठल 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 असं नाव येईल ती माझ्या चोखोबारायांची आहे. अहो जनाबाईच्या गौऱ्या त्या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल म्हणायच्या, मग तुम्ही आम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणू नये का? म्हटलं पाहिजे. एकदा सर्वांनी संप्रदायपूर्वक भजन करा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, की देवा तुझा विसर आमच्या जीवनामध्ये कधी व्हायला नको, हे दान त्या ठिकाणी मागितलं. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने भगवंताकडे कधी जर गेले तर त्या ठिकाणी एकच मागणी करा, देवा अरे आमच्या अंतिम समयापर्यंत तुझा विसर आम्हाला पडू देऊ नको. गोस्वामी तुलसीदासजी याच्यासाठी एक चौपाई खर्च करतात. गोस्वामी म्हणतात, अरे बाबा तुम्ही आम्ही तर सामान्य जीव आहोत, परंतु ज्या ऋषी मुनींनी एक जन्म नाही अनंत जन्म साधना केली त्यांच्या मुखाला सुद्धा शेवटी देवाचं नाव येईल म्हणून सांगता येत.